सांगली जिल्ह्यातील पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनच्या खेळाडूंचा जपानमध्ये डंका. आटपाडी तालुक्यातील करगणीच गावचा सुपुत्र सचिन सर्जेराव खिलारीने जपानच्या कोबेमध्ये सुवर्णपदक पटकावत जागतिक विक्रम नोंदवला. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीचे माजी सभापती, लोणारी समाजाचे महाराष्ट्राचे नेते, सुसंस्कृत सभ्य उच्च विद्याविभूषित राजकारणी, करगणीचे दिवंगत कृषीभूषण शेतकरी कैलासवासी सर्जेराव रंगनाथ खिलारी यांचा कर्तृत्वसंपन्न सुपुत्र, चतुरस्त्र अभियंता, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक दिव्यांग सचिन सर्जेराव खिलारी याने जपान येथील कोबे येथे सुवर्णपदक पटकावत जागतिक विक्रम करत नवा इतिहास नोंदवून भारताचे नाव जगात उंचवले. सचिनने यापूर्वीच्या सोळा पॉईंट एकवीस मीटर गोळा फेकण्याचा विक्रम जपान कोबे येथे सोळा पॉईंट तीस मीटर लांब गोळा फेकून स्वतःचाच विक्रम मोडीत काढला. यापूर्वीही सचिनने पॅरिस येथे झालेल्या Para Athletics World Championship Paralympic स्पर्धेतही सोळा पॉईंट एकवीस मीटर लांब गोळा फेकून सुवर्णपदक पटकावत जागतिक विक्रम नोंदवला होता. सचिन हा बारामतीच्या विद्याप्रतिष्ठान कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. पुण्याच्या आझम स्पोर्ट अकॅडमीमध्ये प्रशिक्षक अरविंद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन सराव करतो. तसेच पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन सांगलीचे रामदास कोळी यांचेही लाखमोलाचे सहकार्य लाभले. जपानमध्ये माणदेशी आटपाडीच्या करगणीचा नावलौकिक द्विगुणित केल्याबद्दल सचिनचे, त्याच्या परिवारातल्या सर्वांचे, सचिनला सहकार्य करणारे आझम कॅम्पसचे सर्वेसर्वा डॉक्टर पी ए इनामदार, विद्यापीठाचे कुलपती, महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पीरपाशा अब्दुल रजाक हुसेनी इनामदार उर्फ डॉक्टर पी ए इनामदार, गुलजार शेख, सचिनच्या मित्रपरिवाराचे, त्यांचे शिक्षक, प्रशिक्षक, शिक्षण संस्थांचे आटपाडी तालुक्यातून तसेच सांगली जिल्ह्यातून व महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांकडून खूप खूप कौतुक होतंय.